ऑस्ट्रेलियातील गुलाबी सरोवरांचा रंग बदलतोय. ग्लोबल वॉर्मिंगमुळे गुलाबी सरोवरांचं अस्तित्व धोक्यात. सरोवरांनी जगासाठी दिला धोक्याचा इशारा. ऑस्ट्रेलियातील गुलाबी सरोवरं त्यांच्या अनोख्या गुलाबी रंगांसाठी जगप्रसिद्ध आहेत. दरवर्षी लाखो पर्यटक निसर्गाचा हा चमत्कार पाहण्यासाठी इथं येत असतात. मात्र आता याच सरोवरांचं अस्तित्व धोक्यात आलंय. मानवी हस्तक्षेप आणि बदलत्या हवामानामुळं गुलाबी सरोवरांचा रंग बदलू लागलाय. ही सरोवरं केवळ सुंदरच नाहीत, तर दुर्मिळ रंगद्रव्य निर्माण करणाऱ्या सूक्ष्मजीवांचं घर आहेत. मात्र ग्लोबल वॉर्मिंगमुळं पर्यटकांना खुणावणारी सरोवरं संपुष्टात येणार की काय, अशी भीती व्यक्त होतीये. ही सरोवरं समुद्रापेक्षा जास्त खारट असतात आणि या पाण्यात शेवाळ आणि जीवाणूंची वाढ होते. सरोवरातील सूक्ष्मजीव कॅरोटीन नावाचं रंगद्रव्य तयार करतात, त्यामुळं सरोवरांना गुलाबी रंग येतो. ही सरोवरं सुमारे 1.5 कोटी वर्षांपूर्वी या प्रदेशातून वाहणाऱ्या प्राचीन नद्यांचे अवशेष आहेत. जसजशा या प्राचीन नद्या कोरड्या पडत गेल्या तसतसे पाण्याचे साठे शिल्लक राहिले. बाष्पीभवनामुळे या पाण्याची क्षारता वाढत गेली, त्यात शेवाळ आणि जीवाणूंची संख्या वाढली. मात्र आता याच सरोवरांचं अस्तित्व धोक्यात आलंय. अलीकडेच पश्चिम ऑस्ट्रेलियाच्या मिडल आयलंडवरील लेक हिलियर इथं हवामान बदलाचा मोठा फटका बसला. इथल्या सरोवराचा रंग गुलाबीवरून बदलून निळसर राखाडी झालाय. आपला गुलाबी रंग गमावणारं लेक हिलियर हे एकमेव सरोवर नाही. पश्चिम ऑस्ट्रेलियातील एस्परन्सजवळ असलेलं पिंक लेक एक शतकभर चाललेल्या मीठ उत्खननामुळं 2000च्या दशकात निळसर राखाडी रंगाचं झालं. तज्ज्ञांच्या मते जर क्षारांची पातळी पूर्वीसारखी झाली तर पुढील 10 वर्षात हे सरोवर पुन्हा गुलाबी होऊ शकतं. Bureau report, Saam TV news.